साताऱ्यामध्ये टपाल तिकिटाचं अनावरण सुद्धा झालेलं आहे. शांतता काळातला महत्त्वपूर्ण सन्मान शिवपराक्रमाला देण्यात आला. साताऱ्यामध्ये हे संपूर्ण प्रदर्शन पार पडलं. यावेळेस साताऱ्यामध्ये टपाल तिकिटाचं अनावरण झालेलं आहे आणि शांतता काळातला महत्त्वपूर्ण सन्मान शिवपराक्रमाला देण्यात आलाय. टपाल तिकिटाचं अनावरण करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार.
महाराष्ट्रातल्या शिवभक्तांच्या दर्शनासाठी काही काळासाठी आलेली आहेत, याचं शिवभक्तांना निश्चितच आनंद झालेला असेल आणि आपण त्याचं सकारात्मक पद्धतीने स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतंय, कारण की छत्रपतींच्या घराण्याने त्याचं स्वागत केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या शिवभक्तांच्या दर्शनासाठी काही काळासाठी आलेली आहेत, याचं शिवभक्तांना निश्चितच आनंद झालेला असेल आणि आपण त्याचं सकारात्मक पद्धतीने स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतंय, कारण की छत्रपतींच्या घराण्याने त्याचं स्वागत केलेलं आहे.